LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
काय बरोबर आहे की, बरोबर आहे की.
सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघ, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि सांगली जिल्हा पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीनं आज आम्ही अ, जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन दिलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून गणेशोत्सव अत्यंत शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पडत असताना दोन तीन दिवसांमध्ये अशा घटना घडल्या की पत्रकारांच्यावर हल्ले केले गेले. अ, टाकळीचे आमचे जे पत्रकार आहेत आणि पोलीस पाटीलसुद्धा आहेत ते संजय माने आणि कुपवाडचे सकाळचे वार्ताहर आहेत अ, ऋषिकेश माने यांच्यावर काही लोकांनी हल्ले केले. अ, या हल्ल्याप्रकरणी अ, जे कारण पुढं आलं ते त्यांनी ध्वनिक्षेपकाला अ, अम, विरोध केला, नियमानुसार तुम्ही बंद करा अशी विनंती केली होती आणि त्या विनंतीमुळं अ, काही लोकांना राग आला आणि त्यांनी या म, दोन्ही पत्रकारांच्यावर हल्ले केले. आणि पत्रकारांच्यावर हल्ला करणं ही निषेधार्ह गोष्ट आहे, कारण आम्ही अ, पोलिसांना, गणेश मंडळांना आणि एकूणच समाजव्यवस्थेला सहकार्य करण्याची भूमिका असते आणि नेहमीच समाजाभिमुख बातम्या आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. मंडळांचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या सगळ्यांशी स- समन्वय ठेवण्याचं कामसुद्धा पत्रकार करत असतात. त्यामुळं अशा प्रकारची हल्ल्याची घटना आम्ही खपवून घेणार नाही. यापुढे सुद्धा आमचा अशा घटनांविरोधातला लढा सुरूच राहील.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.